नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाणे या बालेकिल्ल्यातच शिंदेंना बसलाय जबरदस्त धक्का. बड्या नेत्याने सोडली साथ. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंना ठोकला जय महाराष्ट्र. नेमकी काय आहे सविस्तर अपडेट, नक्की जाणून घेऊया. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष तयारीला लागले आहेत. शिंदेंनी ठाकरेंना सोडून भाजपसोबत जाऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली खरी, परंतु आमदार जरी शिंदेंसोबत असले तरी जनता पाठीशी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. शिंदेंप्रती असणारी निष्ठा कुठेतरी कमी होताना दिसत आहे. त्याचा मोठा फटका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बसलेला दिसत आहे. आमदार पाठीशी असून महत्त्व नाही, जनतेचं प्रेम, निष्ठाही महत्त्वाची आहे. बंडखोरी केली असल्यामुळे शिंदेंप्रती जनता नाराज असल्याचं समजतं. यातच शिंदेंच्या ठाण्यातच इच्छुकांनी मतदारसंघात उभे राहण्यासाठी आपापला पर्याय शोधणे सुरू केलं आहे. शिवसेना भिवंडी लोकसभा उपजिल्हाप्रमुख संतोष शिंदे यांनी त्यांच्या समर्थक पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांसह मनसेत प्रवेश केला. हा मनसेनं शिंदेंना दिलेला मोठा धक्का मानला जातो. मनसे अध्यक्ष raj thakre यांच्या उपस्थितीत शिवतीर्थावर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी मनसेचे वरिष्ठ नेते उपस्थित होते.